सार्थ श्री ज्ञानेश्वरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय पाचवा. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारुये. मागा सकल कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहु असू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखीतचा पुढती. ऐसे व्यर्थ हे बोलता आम्हा नेण तयांच्या चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजू नोहे. आई कै एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणखी काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थू ध्वनी ते न बोलावा. परिमागील असो देवा आता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे दोहो माझी बरवा मार्ग कवणू. मग अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, देवा तुमचे असे कसे हो बोलणे? एक गोष्ट तुम्ही निश्चयाने सांगितली असती तर तिचा आमच्या मनाला विचार करता आला असता. मागे सर्व कर्माचा संन्यास करावा म्हणून तुम्हीच बहुत प्रकारे सांगितले, मग पुढे या कर्मयोगाच्या मोठ्या आवडीने पुरस्कार करता हे कसे? असे दुटप्पी भाषण केल्यामुळे आम्हा अज्ञांच्या बुद्धीला जसा पाहिजे तसा समज पडत नाही. असे पहा देवा, जर एका तत्वसिद्धांताचा उपदेश करणे असेल तर मग त्याविषयीचे आपले भाषणही त्याला धरून निश्चित असले पाहिजे, डळमळीत असता कामा नये. हे मी तुम्हाला सांगावे असे नाही, म्हणून तुम्हा सद्गुरूंना मी आरंभीच विनविले होते की परमार्थाचा उपदेश गूढपणाने करू नका. पण देवा हे आता मागचे जाऊ द्या, आता तरी या गोष्टीचा उघड उलगडा करा आणि कर्मसन्यास व कर्मयोग या दोहोमध्ये असा अधिक चांगला मार्ग कोणता ते शेवटपर्यंत सांगा.